हॅलो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस आपले व्लॉग्स येत नव्हते, कारण त्याचं कारण असं की मी मागच्याच व्हिडिओमध्ये बोलले होते एका शॉर्टमध्ये की आम्ही गावी जाणार आहे आणि गावी गेल्यानंतर तिकडं गेल्यावरती Vlogging करणं जरा पॉसिबल नसतं, कारण कामं पण भरपूर असतात आणि हे काय त्यांच्या घरी गेल्यावरती ते काय एका जागी बसत नाहीत, मग त्यामुळं Vlogging करणं प्ल पॉसिबलच नसतं. मग दहा बारा दिवस झालं आम्ही काहीच व्हिडिओ शू शूट पण केलेले नाहीत आणि टाकले पण नाहीत. तर आत्ता आम्ही व्हिडिओ करतोय. मी आता जस्ट आता बाहेरून आले, मी बाहेर गेले होते, म्हटलं ठीक आहे आता जरा शेजारी जायचं होतं, शेजारून आले आणि मग म्हटलं नेहमीसारखं आता स्वयंपाक करायचा आहे. तर घरात येऊन बघते तर काय इकडं बघा काय चाललंय. आहो काय चाललंय?
हम्म. जेवण बनवतो काय
कढईच करपवली. इकडं काय उघडा ना, ते चिकन वाफवायचं चाललंय आणि इकडं मसाला चाललाय.
आणि इथं पण आहे चिकन सुक्क आणि चिकन पातळ सातारी.
कढई करपवली पण जाऊ द्या, घासणारे आहे. हे काय केलं तुम्ही आता?
ते कसं असतं ते लॉकडाऊनच्या पार्टीचं, लॉकडाऊनमध्ये आम्ही पार्ट्या केल्या बऱ्याच बऱ्याच केल्या बऱ्याच अशा एवढ्या पार्ट्या केल्या की काय सांगू, लय पार्ट्या केल्या.
हां,
त्याच्यात ते लॉकडाऊनमध्ये शिकलेलं आहे आणि ह्याला बोलतात सातारी सातारी झटका. आता तुम्हाला ते व्हिडिओ दिसणार नाही, पण तुम्ही ते लाईटच्या आपल्याकडे इफेक्ट पडतोय त्याच्यामुळं.
एवढं क्लिअर नाही दिसत आहे.
पण असा झटका झालेला आहे ना, खावाल तर वेड लागेल असा असं काम असते आपले नादभरी.
ह्याच्यामध्ये काय?
आता याच्यात आपण बनवणार आहे सुक्क काळं चिकन मसाला, म्हणजे सुक्क काळा मसाला काय म्हणतात, सुक्क काळं चिकन. काळं म्हणजे हा बाजारात आपल्याला भेटतो स्पेशल काळा मसाला, ए एम मसाल्यांचे आपण हा वापरतो.
हो, जाहिरात नाही आपली.
याच्यात चव ह्या मसाल्याला खूप जास्त आहे.
अहो पण जाहिरात नाही आपली.
बस की किस्त पण दावायचं असते.
हा टोमॅटो माझ्यासाठी ठेवलाय ना?
आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं काळं काळं दिसत असेल तुम्हाला चॉकलेट गत, पण ते विषय कसा असतो, हे काळं म्हणजे तो काळा मसाला आहे. त्यानं आपण आता माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं, एवढं वास मी तुम्हाला काय सांगू, असा नाद भरी वास आहे ना. आपण काय करतो, हॉटेलमध्ये आवर्जून काळा मसाला घेतो, काळा चिकन मागवतो, ते एकदा कॉस्ट कॉस्टली असते. आपण होममेड घरच्या घरी दहा रुपयाचा मसाला आणि कोल्हापूरची चटणी, आपलं सॉरी सातारची सातारची चटणी नादभरी सातारची चटणी खाऊन बघा, विषय संपला.
कोल्हापूरची
बघा तुम्ही बघू शकताय कसं काळं काळं आता मसाला मस्तपैकी असा भाजून घ्यायचा, पूर्ण काळा उठला पाहिजे. हे आपल्याला इफेक्ट मध्ये दिसेना झाले.
दिसतंय दिसतंय.
आणि हा इकडे रस्सा आपला बनतोय, थोडासाच बनवलेला आहे.
भाकरी पण करताय ना?
ए भाकरी ती काय बाय आहे भाकरी कराय.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
त्यात असा चिकन टाकलेला आहे आपण मस्तपैकी, असं चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं आपण. तर हे मस्तपैकी असं सुक्क करून घ्यायचं या मसाल्यामध्ये. याच्यात आपण आहे ना अजिबात पाणी टाकायचं नाही. पाणी का टाकायचं नाही की ते त्याच्या अंगच्या पानावर म्हणजे काय म्हणायचं त्याला, त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटलं पाहिजे, त्याच्यावरती शिजलं पाहिजे, तेव्हा त्याला खायला अर्थ असतो. आपण पाणी टाकलं ना की ते बरोबर नाही लागणार. म्हणजे थोडंसं आपण टाकू पाणी, अर्धी वाटी, म्हणजे एक अंदाज आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आपण, थोडंसं हलकं टाकल्यागत करायचं बस.
एकच दिवस स्वयंपाक करणार पण अख्ख्या जगाच्या रेसिपी त्याच्यात मिक्स करून मिक्स करून त्याच्यामध्ये टाकणार.
राहू दे, नाही करत.
पण एक नाही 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 सॉरी सॉरी बनवा.
करा ती करा, चोर ती चोरांवर शिरजोर.
मी कुठं बनवायला सांगितलेलं? एक दिवस का होईना बाबा, नखरे उठानी पडते.
आता काय
पसंदीदा मर्द
पसंतीचा मन काही बोलायचं, काही काही काही
हाय तर बोलणार ना, हाय तर बोलणार ना.
काही
बास बास बास, एवढं नको तिखट, नको नको हो नको नको, एक बास एकच टाका.
चटणी टाकली नाही. पसंदीदा
मी नाही तुमची पसंदीदा औरत.
काहीतरी बोल नको फालतू, डिलीट करणार आहे ती. काय बनवतेस? हा कसली?
भाकरी बाजरीची, बाजरीची.
हा बाजरीची भाकरी.
हम्म.
बघू भाजलेली कुठे आहे.
नाही अजून झाली. फुगती का नाही?
भाकरी फुगली की.
मग फुगतीच. तुम्ही लेट आला तर आपली
बर बर ठीक कर आपले पण बाजू दाव की.
नको, तुम्ही मुद्दाम लेट आला.
मित्रांनो, आता झणझणीत असा आम्ही चिकनचा रस्सा आणि बाजरीची भाकरी खाणार आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही. बाळा झालं का?
झालंय. कांदा हे लिंबू चिरते, तोपर्यंत बाहेर घे ना सगळं.
हं. बरं ठीक आहे, चालेल. तर अशा तऱ्हेने आम्ही जेवायला बसलेलो आहे. प्रीती कुस्करून खाते. कसं झालंय?
एक नंबर.
आहे का चव माझ्या हाताला?
मला हे सुक्क लय सगळ्यात जास्त आवडलं. हम्म.
कसं झालंय?
तुमच्या हाताला चव लय भारी आहे, पण काय पण म्हणा.
तरी पण मी नाही सारखं बनवणार.
लगता है कोई गहरी सोच में डूबे हुए हो। गुड मॉर्निंग भाई।
आवाज कमी कर.
और बर्थडे कैसे मनाया कायल ने? क्या कहा उसने? अरे वो छोड़ो ना भाई, वो।
तर आता आम्ही अशा तऱ्हेने जेवतो आणि मग जेवण करून हा आपला इथं व्हिडिओ संपवू.